सांगलीत पंधरा जुलैपासून दुचाकीस्वारांसाठी हेल्मेट सक्तीची अंमलबजावणी केली जाणार आहे. या हेल्मेट सक्तीबाबत वाहतूक शाखा सज्ज झाली असून हेल्मेटबाबत सांगली शहर वाहतूक शाखेकडून आजपासून जनजागृती सुरू करण्यात आली आहे. यामध्ये दुचाकी चालकांनाही पंधरा जुलैपासून हेल्मेटचा वापर करण्याचं वाहतूक पोलीस निरीक्षक अतुल निकम यांनी आवाहन केले आहे. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल निकम म्हणाले की रस्ते अपघातात सर्वात जास्त डोक्याला इजा होऊन दुचाकीस्वारांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर येतात. विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी पंधरा जुलैपासून कोल्हापूर परिक्षेत्रात हेल्मेट सक्तीची अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले आहेत. या आदेशानुसार आजपासून सांगली शहर वाहतूक शाखेनं डिजिटल फलकाबरोबरच वाहनधारकांना थांबवून त्यांना पंधरा जुलैपासून हेल्मेट प्रदान करण्याची विनंती केली आहे. तसेच हेल्मेट वापरले नाही तर पाचशे रुपये दंड आकारण्यात येईल. त्यामुळे पोलिसांसाठी नव्हे तर आपल्या सुरक्षेसाठी हेल्मेट वापरावे असे आवाहन वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल निकम यांनी केले आहे. सर.
अ, दिनांक पंधरा तारखेपासून माननीय I G Kolhapur range I G साहेब अ, विश्वास नांगरे पाटील साहेब यांनी आदेश दिलेले आहेत की अ, पाच जिल्ह्यात अ, दुचाकी वाहन चालकांना हेल्मेट सक्ती अ, होणार आहे. त्यामुळे अपघाताचे प्रमाण कमी होऊन त्यात जीवितहानी अ, होण्याचे प्रमाण कमी झालेले आहे. तर अ, मी सर्व अ, नागरिकांना विनंती करतो की त्यांनी अ, हेल्मेट वापरून वाहतूक शाखेला सहकार्य करावे. हेल्मेट हे अ, पोलिसांसाठी न वापरता स्वतःसाठी, स्वतःच्या संरक्षणासाठी वापरा. त्यासाठी आम्ही अ, अ, जवळजवळ दहा तारखेपासून लोकांमध्ये प्रबोधनाचे कार्यक्रम अ, घे घेत आहोत. कॉलेजमध्ये प्रबोधन केलेले आहे. तसेच नागरिकांना, अ, वाहन चालकांना थांबून आम्ही त्यांना हेल्मेटचे महत्त्व सांगून त्यांना हेल्मेट वापरण्याविषयी सूचना दे देत आहोत. तर मी सर्वांना अ, विनंती करतो अ, की त्यांनी हेल्मेट वापरून सहकार्य करा. त्या, अ, दंडाची वेळ येऊ देऊ नका. तर त्यासाठी अ, हेल्मेट वापरा व वाहतूक नागरिक वाहतूक शाखेला सहकार्य करा. धन्यवाद.
Audio Jungle. Audio Jungle.